सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या प्रेरणेतून कोवाड इथं रक्तदान शिबिर. भक्तिमय नामस्मरणात रक्तदान करत सेवाभावाने शिबिराची सांगता. अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या वतीनं आयोजन.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथे अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट अंतर्गत एक दिवसीय भक्तिमय रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. स्वामी कादंबरीकार कैलासवासी रणजित देसाई यांच्या जन्मभूमीत भक्तांनी सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू यांच्या प्रेरणेतून हे सामाजिक कार्य उभं केलं. या शिबिराची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते दयानंद सलाम यांच्या हस्ते पादुका पूजनाने झाली. कोवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पार पाडलेल्या या शिबिरासाठी बेळगाव येथील केईली रुग्णालयाच्या रक्तपेढीच्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी सेवा बजावली. भक्तांनी ओम मन सामर्थदाता श्री अनिरुद्धाय नमा, रामा रामा आत्मा रामा, त्रिविक्रमा सद्गुरू समर्था या मंत्राच्या सामूहिक नामस्मरणात रक्तदान करत भक्ती आणि सेवाभावाचं अप्रतिम उदाहरण सादर केलं. यावेळी बोलताना दयानंद सलाम म्हणाले, सद्गुरू बापूंचे कार्य चंदगड तालुक्यात घराघरात पोहोचले आहे. भक्तीबरोबरच आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात बापू भक्तांकडून विविध कार्य करवून घेतात. त्यांच्या या कार्याला आमचा सलाम. ही रक्तदान सेवा सुरळीत पार पाडण्यासाठी तालुक्यातील सर्व उपासना केंद्रातील कार्यकर्त्यांनी दिवसभर परिश्रम घेतले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.